मित्रांनो, आज अंगापूरचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आज खऱ्या अर्थानं कमबॅक होता आणि आज काय सांगाल, तुमचा आज आनंदाचा क्षण आहे, काय सांगाल आज पहिले शब्द?
काय नाही, आठ नऊ दि जवळजवळ आता आठ नऊ महिने झाला आम्हाला गुलाल नाही.
हम्म.
आमच्या आईचाच आशीर्वाद म्हणायला लागेल आणि बैल आमचा फायनलला राहिला.
आज ड्रायव्हर तुमचे सगळे अश्रू हे सांगून जाते, आईचा आशीर्वाद तुमच्या शंभर टक्के लागलाय, कारण आईसाठी तुम्ही भरपूर केलंय, आम्ही वारंवार बघितलंय. आज हा गुलाल तुमच्यासाठी आईने सुंदरच्या रूपात तुम्हाला पाठवून दिला आहे गुलाल. काय सांगाल, म्हणजे एकंदरीत तुमच्या टीमचं पण यश आहे, हे आनंद अश्रू तुमचं सगळं सांगून जाते ड्रायव्हर. कारण वारंवार आपण बघत होतो की सुंदरचा कुठेतरी मागं पुढं होत होतं, पण आज खऱ्या अर्थाने कमबॅक बघायला भेटला आणि आज तुमच्या टीमला आणि अखंड महाराष्ट्राला बघायला भेटलं की सुंदरने सुंदररित्या पळ करून दाखवला. आज काय सांगाल आज?
अडचणी होत्या थोड्याफार, अडचणी येत होत्या.
हम्म
आई बी आजारी असल्यामुळं आमचं बी लक्ष नव्हतं.
बरोबर बरोबर.
बैल पळत होता, बैलाचा दोष नाही. बैल लहानपणापासून कायम पळत आलाय, म्हणजे बैलाची कधीच अडचण आली नाही आणि बैल बी कधीच कमी पळला नाही.
हम्म
ते त्याच्या नावासाठी ती शंभर टक्के पळणार होता, पण थोडाफार काळ आमचा बी जरा उलटा सुलटा असल्यामुळं गोळ झाला.
आज हा
इथनं पुढं बैल सुंदर कायम गुलाला, एखादं मैदान नाही असं नाही होणार इकडे तिकडे, पण बैल गुलाला शंभर टक्के राहील.
पण ड्रायव्हर या बॅड पॅच मध्ये काय अडचणी आल्या आज तुम्ही सांगा, काय काय अडचणी आल्या?
आज शंभर टक्के होतोय. हो का, बैलगाडी क्षेत्र मानल्यावर आता कॉम्पिटिशन भरपूर आहे.
हम्म
आपला बैल पळत नसला की आम्ही बी कोणाला काय बैल मागितली नाही ती, म्हणजे मोठी बैल पळतात पण सगळी पोरं म्हणायची, सगळ्यांना वाईट वाटतंच की बैल लहानपणापासून पळत होता, पोरांना वाटायचं आपला बैल राहिला पाहिजे राहिला पाहिजे, पण आपला बैल पळल्याशिवाय आम्हाला सवय आहे दुसऱ्यांना बैल आपण मागायचा नाही.
बरोबर.
आपला बैल पळला त्यावेळेला दुसऱ्यांना मागितल्यावरच आपण बैल घालायचा.
नक्की
म्हणजे आपला बी बैल पळला पाहिजे, लोकांचं आपण कशाला नुकसान करायचं. आपला बैल पळत असला तर दुसऱ्याला मागून घालायचा. बैल आपला पळला आजपासून आपल्याला बी बैल मागतील, आपण बी घालू. आणि कोणाला असं विरोधन कोणाला काय म्हणून उपयोग नाही. बैल पळला तर शंभर टक्के माणसं बैल देते ती. आपला बी बैल पळला पाहिजे. बैल पळला की माणसं आपोआप पैरं येते ती, फोन करते ती.
बरोबर.
आपण रोज उठून एकामेकाला आपलाच बैल गुलालाच नव्हता, त्यामुळे लोकाला बैल आपण मागून काय उपयोग नव्हता.
अं, संयम नावाची गोष्ट असते, ह्या तुम्ही सात आठ महिने संयम ठेवला होता आणि तो संयम कुठेतरी आज पार पडला थोडक्यात एका एक नंबरच्या गुलालाने. गुलाल मिळतो पण एक नंबरने गुलाल मिळालाय आज, कसं वाटतं एकंदरीत?
काय झालं, लहानपणापासून बैल आम्ही आदतला सुंदर म्हणजे ओपन मध्ये मी कधीच पळवला नव्हता, आदतलाच बैल. आणि त्या बैलाची खासियत कशी होती, मोठी सगळी बैल म्हणजे आम्ही टॉपची सगळ्या बैलात सुंदर पळत होता.
हम्म हा
म्हणजे त्या बैलानं सगळ्या बैलांची ठोकर खाल्लेली आहे. त्या बैल पळत होता, फक्त आम्हाला अडचणी होती, आमची आई बी आजारी होती, त्यामुळे जरा आमचं यश घोळ होत होता.
हा हम्म हम्म हां
बाकी पायऱ्याच्या अडचणी शंभर टक्के येत होती. आता लोकांना पोरांना वाटतंयच की आपला बैल गुलालातला आहे, दररोज आपला बी बैल राहिला पाहिजे, गाडी फायनल राहिली पाहिजे. पण कसं असतंय, दुसऱ्या आपला बैल पळत नसल्या आपल्याला अडचणी असल्यावर बी बाकीची माणसं म्हणते त्याला त्यांना किती बी झालं तरी गाडी कडेला जायची, सीमेला कडल जायची, गटाला कडल जायची, म्हणजे काहीतरी अडचणी शंभर टक्के येत होत्या.
हम्म हम्म नक्कीच.
त्यामुळं
हम्म या तुमची टीम पण आहे सारी, सगळी टीम टीम पण यशाकडे पाहत होती आणि ते यश मिळाले तुम्हाला.
शंभर टक्के मिळालं. त्यानं आज करून दाखवलं सुंदरनं.
बर
आणि आम्ही म्हणजे त्याचं तर लय ऋणी आहे बैलाचं, काय अडचण नाही. पण त्यानं आम्ही आपलं यश कधी म्हणजे हे सोडलं नाही. बाबा आपण मार खातोय म्हणून आपण आड्डे दियाचं सोडायचं नाही, आपण कष्ट करत राहायचं. कष्ट केल्यावर फळ शंभर टक्के मिळतं.
ड्रायव्हर आता कुठंतरी म्हणजे सुंदर आदत होता तेव्हापासून आतापर्यंतचा भरपूर स्ट्रगल आहे तुमचा आणि तुम्ही त्याला लहानाचा मोठा केलाय. आदतमध्ये पण त्यानं तुमचं भरपूर नाव केलंय. म्हणजे जो आदतमध्ये कुठला बैल पळाला नसेल एवढा सुंदर पळालाय.
सगळ्यात जास्त बैल आपला सुंदर म्हणजे आदत मध्ये पळालाय, म्हणजे कंटिन्यू बैल फायनलला राहायचा, नंबर किती बी करू दे पण ओपन मैदानात बैल शंभर टक्के गुलालात असायचा.
हम्म हा. आणि ड्रायव्हर कुठंतरी आता बरेच दिवस त्याचा बॅड पॅच चालू होता, कुठंतरी लक पण साथ देत नव्हतं. बराच क- वाईट काळ तुम्ही काढला, पण तुम्ही तुमचे सहकारी असतील. सुंदरची साथ कधी सोडली नाही. आज नाही उद्या बैल गुलात राहील एवढ्या अपेक्षा तुम्ही प्रत्येक मैदान खेळत राहिला, काय सांगाल?
नाही पोरांचं बी सगळ्या प्रणव ड्रायव्हरचं म्हणा, भैया ड्रायव्हरचं, म्हणजे सगळ्याच आमच्या टीमचं सहकार्य बऱ्यापैकी सगळं बैलाला असतं.
हम्म.
बैल असला की सगळीजण शंभर टक्के हजर राहते ती. आणि बैल जरी मार खात होता तरी पण सगळी पोरं असायचीच, काही अडचण येत नव्हती.
हा हा.
बघू इथून पुढं आम्ही कष्ट करत राहू, फळ बघू पुढचं कसं आहे. नशिबानं बी साथ द्यायला लागते.
जसं ड्रायव्हर तुम्ही आत्ता म्हणाला की आपण बघतो की ज्यावेळेस बैलाला गुलाल नसतो त्यावेळेस त्याच्या मागं कोण नसतं, पण तुमचा एक बैल आहे आणि तुम्ही कुठंतरी ही कमवलेली एक संपत्ती आहे तुमची जी लोक आहेत. बैल एवढ्या दिवस गुलालात नव्हता तरी त्यांची प- तुमची पाठ त्यांनी कधी सोडली नाही. प्रणव ड्रायव्हर आहेत, भैया ड्रायव्हर आहेत, बबलू चाचा आहेत, निकेल असेल, काय सांगाल?
सगळी
संपूर्ण टीम काय तुमच्या पाठीशी उभी राहिली.
शंभर टक्के सगळी सगळ्यांचं मनपूर्वक आभार, कारण सगळी पोरं आपली जायती.
हम्म.
प्रत्येक वेळेनं बैलाला म्हणजे सहकार्य शंभर टक्के सगळ्यांचं होतं. निखिलचं आहे, प्रणवचं आहे, भैयाचं, म्हणजे आता नाव घ्यायला नाही त्या दादा बिदा सगळी आपली टीम आहे भरपूर.
हा हा.
पोरं जवळजवळ वीस तीस पोरं आहे ती चांगली.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी बैला बैलासाठी सगळी आमचं गाव बी अख्खं झटतं.
हम्म.
म्हणजे बैल आता सगळी जवळजवळ ह्याच्यावरनं फोन मला जवळजवळ वीस बावीस फोन आलं, बैलाने एक नंबर केला, एक नंबर केला, म्हणजे सगळ्यांना बी गावाला बी बरं वाटतं ना.
हम्म.
बरोबर. अं, प्रणव प्रणव ड्रायव्हर सुद्धा आहेत. आपली पहिल्यांदा अं, गाठभेट नाहीये, पण आज खऱ्या अर्थानं तुम्ही सुंदरचं कमबॅक करून दाखवलंय, काय सांगाल आज?
काय नाही, बैल बी पळतो, बैलाचा काय विषय नाही.
हम्म.
बैल जरा त्याचा बॅट पॅच चालू होता आणि आता काय नाही, जरा पैऱ्याचा बी आम्हाला ताप व्हायचा.
हां हां
काय असं नाही की पैरा आम्हाला भेटत नव्हता.
बर.
मग आपला बारकी एक दोन दोन तीन दोन तीन नंबरातली बैल अशी बघून आम्ही घालायचो बैल.
हम्म हम्म हम्म.
तर ह्यो बैल काय घरचा बैल असल्या का आहे सरजा.
बर.
मग ते आमचा परवा दिवशी विषय झाला नानांचा आमचा की बाबा हाई आपली गाडी पळवूया, चालते म्हणलं.
हां हां
बैलाला मेन म्हणजे बैल फार्मात पळत होता तेव्हा पण बैलाला अंगापूर गावलं नव्हतं.
बर.
दोन वेळा बैल अंगापूरला पळाला, सीमेला काय उन्नीस वीस व्हायचं.
हम्म हम्म.
आज बैलानं ती अंगापूरचं हीच फेडलं पाक बैलानं, राहायला बी एक पण केला आज बैलानं अंगापूर.
काय हां.
ड्रायव्हर आता कुठंतरी गट असेल, सेमी असेल, फायनल असेल, तुम्ही असेल, तिन्ही फेरे गाडीनं सुट्टाचा निकाल घेतलाय.
हो
एक वेगळं वैशिष्ट्य काय जाणवलं या गाडीचं?
ना, गाडी पळाली चांगली, दोन्ही बैल एका जीवानं पळत होती. आणि आमची गाडी जरा काय व्हायचं, खाली कमी पळाली पण पुढल्या रानात जास्त पळायची, त्यामुळे माणसांना दिसायची पळताना गाडी.
याच्या आधी कधी तो हा हा आता पण फायनलचा फेरा जर आपण बघितलं तर
हम्म.
मागं पळत होती गाडी.
निम्म्यापासून गाडी ओव्हरटेक करून म्हणजे निकालाला वाढूनच पळाली गाडी.
गाडी जवळजवळ आत्ता खालनं तीन तीन चार नंबरला पळत होती गाडी.
हम्म.
पुढं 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 रान गावला असं गाडी निघाल.
आता ड्रायव्हर ड्रायव्हर म्हटलं की या बैलांच्या खाचा कोणा तुम्हाला माहित असतात.
हो, आता बैल ह्यो मीच पळवतो.
सुंदरचं एक वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
बैलाचा काय विषय नाही, बैल त्याच्या शेजारची गाडी बिडी जाऊन देणार नाही, जीव जाईल पण गाडी जाऊन देणार नाही बैल.
हम्म.
आणि गाडी बैलाची किती बी मागं पळू द्या, बैल पुढं निकालात हे करणारच
हम्म. बाया ड्रायव्हर पण आपल्या बरोबर. बाया नमस्कार.
नमस्कार.
बाया पण बऱ्याच वेळा सुंदरच्या गाडीवर असतात. बाया काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
नाही, आनंद बरं वाटलं. आज एक नंबर केला बैलाने.
हां
लई दिवस हे झालं, केला आज एक नंबर.
हां
हा.
प्रणव ड्रायव्हर आहेत, बाया ड्रायव्हर आहेत. प्रणव ड्रायव्हर आता जीवन ड्रायव्हर आहे तुमच्या, ते पण एक स्वतः ड्रायव्हर आहेत, बैलगाडा मालक आहेत. एवढे दिवस त्यांनी पण कस्ता खाल्ल्यात, आता त्यांच्यासारखं स्ट्रगल कोणी केलं नसेल, काय सांगाल?
नाही. जीवन ड्रायव्हर म्हणजे आमचं गुरु असले तर जायची कायम आम्हाला बी सपोर्ट करते ती, बाबा अशी नाही तशी गाडी हाण, कायम सांगत राहणार.
हम्म. हम्म.
जरी सुंदरच्या नाही दुसऱ्या जरी गाडीवर बसलो असतो का नाही तरी बाबा येऊन सांगणार असं नाही असं कर.
हम्म. हम्म.
त्यामुळे काय ड्रायव्हरचं म्हणजे आमचं संबंध घरातला असले का जायचं.
सुंदर हा सुंदर बरोबर आपल्या सर्जा पळाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, सरजा बी दोन्ही खांदी आतनं बैलाचा गाडीहून आत नाही करायचं ते आपण.
हा याच्या आधी कधी गाडी पळाली होती काही?
सरजा ह्याच्या आधी आदतमध्ये पळाली होती, सरजा आदत होता दोन तीन मैदान पळाली तर राहिली होती गाडी.
दोन मैदान पळली राहिली होती फायनल, पण आम्हालाच भीती का वाटत होती, आपल्या बैलाला गुलाल नाही, तो बैल गुलालातला, तो म्हणजे बैल आपलाच, मीच पहिरे करतो बैलाचं, पण असं वाटायचं तो बैल घालून जर मार खाल्ला तर त्या बैलाचं नाव जाईल,
हम्म. बरोबर. हम्म.
बरोबर. हा
म्हणून बैल आम्ही घालत नव्हतो.
बर.
बरोबर.
पण आज अ, तुम्ही ड्रायव्हर म्हणजे तुम तुम्हाला गुरु मानले त्यांनी, काय सांगाल प्रणव ड्रायव्हर यांच्याबद्दल काय सांगाल?
मग त्यांना सगळ्या दोघांना बी सांगितलं, प्रणवला बी सांगितलंय, भैयाला बी सांगितलंय, गाडी हाणताना कोणाची बी असू द्या, म्हणजे कोण बी असले, माझी असू कोणाची असू, गाडीत बसलं की तिथं तुझा भाव करायचा नाही, गाडी शंभर टक्के हाणायची.
बाया ड्रायव्हर पण आहेत. हा. हां.
आणि गाडी हाणताना बी टेक्निक बी पाहिजे, नुसतंच गाडी हाणायची म्हणून हाणायची नाही.
हम्म हम्म.
बाहेर ना आली तर बाहेरचा बैल सावरून धरला पाहिजे, आतला पळावला पाहिजे, बाहेरचा आतला बैल असला की बाहेरच्या बैलाला जरा धरून पळावलं पाहिजे, म्हणजे टेक्निक बी पाहिजे गाडी हाणताना.
हम्म.
नुसतंच गाडी आपला हाणायची म्हणून हात बसावले म्हणून हाणणं मग त्यात अर्थ नाही. गाडी लागल्याशी मतलब किती बी किंचित लागू दे, फुटात लागू दे, पण गाडी लागली पाहिजे.
अ, नक्कीच ड्रायव्हर, आज जास्त काय वेळ घेत नाही. तुमचा आज आनंदाचा दिवस आहे आणि आज तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या आईचा आशीर्वाद लागलाय आणि इथून पुढेही तुमच्या आईचा आशीर्वाद तुमच्या सुंदरवर आणि तुमच्या बाकीच्या नंदींवर लागेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे, तुमच्या टीमला शुभेच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.